जागतिक मधुमेह दिनानिमित्त डायबेटिक असोसिएशन अमरावती, जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती, डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती वैद्यकीय महाविद्यालय Amravati, Association of Physicians, Indian Medical Association Amravati यांच्या संयुक्त विद्यमाने व माडा निमा यांच्या सहभागाने भव्य मधुमेह जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर दिलीप सौंदडे यांचे व बाल मधुमेही वैभव पवार यांच्या हस्ते व डॉक्टर अजय डफडे अध्यक्ष डायबेटिक असोसिएशन अमरावती, डॉक्टर पद्माकर सोमवंशी माजी अधिष्ठाता डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती वैद्यकीय महाविद्यालय किडनी रोग तज्ज्ञ डॉक्टर अविनाश चौधरी, प्राचार्य डॉक्टर श्रीरंग ढोले, डॉक्टर शर्मिष्ठा बेले सचिव I M A doctor Swapnil Patil सचिव association of physicians doctor Pankaj Kaware सचिव निमा, डॉक्टर राजू रोडे अध्यक्ष मांडा, डॉक्टर मनोज चौधरी सचिव माडा, रॅली संयोजक डॉक्टर विनीत साबू, डॉक्टर अजिंक्य जामठे, संदीप टाले यांच्या प्रमुख उपस्थितीत रॅलीला हिरवी झेंडी दाखवून शुभारंभ करण्यात आला. मधुमेह नियंत्रणात ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. तज्ज्ञांचा सल्ला, नियंत्रित आहार, आनंदी जीवनशैली इत्यादींमुळे मधुमेह नियंत्रणात ठेवता येतो. मधुमेहींसाठी पायी चालणे हा व्यायाम उपयुक्त आहे. पायी चालाल तर वाचाल या संदर्भात प्रभावी जनजागृती आवश्यक आहे, असे मनोगत डॉक्टर दिलीप सौंदडे यांनी समारोपाप्रसंगी व्यक्त केले. सदर रॅलीचा शुभारंभ सकाळी साडेसात वाजता मुख्य प्रवेशद्वार जिल्हा सामान्य रुग्णालय येथून करण्यात आला. समारोप स्टेशन चौक बस स्टँड मार्गे शिवटेकडीवर करण्यात आला. सदर रॅलीमध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती वैद्यकीय महाविद्यालयाचे nursing school, Saraswati nursing school, जिल्हा स्त्री रुग्णालय नर्सिंग स्कूल, जिल्हा सामान्य रुग्णालय येथील बहुसंख्य विद्यार्थी व विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. रस्त्याने पायी चाला, मधुमेह टाळा, चालाल तर वाचाल, अनियंत्रित मधुमेह करू काय, नियंत्रित आहार, नियमित व्यायाम हाच उपाय असे विविध घोषवाक्य या प्रसंगी रस्त्याने देण्यात आले. समारोप प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर अजय डफडे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. अनियंत्रित मधुमेह हा सर्व आजाराचे माहेरघर आहे. याकरिता याबाबत जनजागृती होणे अत्यंत आवश्यक आहे. याकरिता डायबेटिक असोसिएशन सोबत इतर सामाजिक संस्था व संघटना याबाबत प्रयत्न करीत आहेत. या प्रसंगी doctor Avinash Chaudhari, doctor Padmakar Somvanshi, doctor Nikhil Vadnerkar, doctor Vineet Sabu, doctor Pravin Rathi, doctor Swapnil Shirbhate, doctor Avinash Savji, doctor Shrirang Dhole, doctor Ajinkya Jamthe, आहार तज्ज्ञ डॉक्टर उज्ज्वला ढेवले इत्यादींनी उपस्थितांसोबत संवाद साधला.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डायबेटिक असोसिएशनचे जनसंपर्क अधिकारी राजेश पिदडी यांनी तर आभार प्रदर्शन राष्ट्रीय असंसर्गजन्य नियंत्रण विभागाचे विनोद साबळे यांनी केले. समारोप राजेश पिदडी यांचे हर देश में तू हर भेष में तू या राष्ट्रसंतांच्या भजनाने व भारतभूमीच्या जयकाराने झाला. Vidarbha news bureau, Amravati.